ओ सह्याद्रीच्या कुशीत बसले नागेश्वराचे थोर ठाण. स्वयंभूलिंगावर अहोरात्र बरसे पाणी, भक्तीच ते साक्षात गाणं. नागेश्वर चरणी भक्त सारे नतमस्तक होऊन, हर हर महादेव गरजती सह्याद्रीच्या रांगा रांगातून. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
नमस्कार. स्वयंभू नागेश्वर देवस्थान चोरवणे महाशिवरात्रीनिमित्त येथे जाण्यासाठी मी मुंबईहून दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता मुंबईमध्ये मुंबई ते सातारा एस टीमध्ये सातारला जाण्यासाठी बसलो आणि पहाटे पाच वाजता सातारा एस टी स्टँडवर उतरलो. साताराहून बामणोलीला जाण्यासाठी पहाटे साडेपाच वाजता पहिली एस टी आहे. त्याच्यानंतर सकाळी नऊ वाजता एस टी आहे. मी पहाटे साडेपाच वाजता साताराहून बामणोलीकरता जाण्यासाठी सातारा बामणोली या पहिल्या बसमध्ये बसलो. सोबत महाशिवरात्रीनिमित्त नागेश्वराचं दर्शन घेण्यासाठी बेळगावहून आलेली पंधरा वीस मुलं एस टीमध्ये होती.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. Good morning, good morning.
शिवरायांच्या जयघोषाच्या निनादात आमचा सातारा बामणोली एस टी प्रवास मोठ्या उत्साहात सुरू झाला. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून कास पठार, घाटाई देवी, शेंबडी मठ मार्गे आमची एस टी बामणोलीकडे सूर्योदयाच्या सहस्त्रावधी सोनेरी किरणात न्हात प्रवास करत होती, मार्गक्रमण करत होती. बामणोली गावाच्या अगोदर दहा मिनटं अंतरावर आम्हाला एस टीने सोडले. सातारा ते बामणोली एस टीचं तिकीट प्रौढांकरिता एक्क्याऐंशी रुपये होते. उतरलेल्या ठिकाणापासून बामणोली गावापर्यंत जाण्यासाठी पायी प्रवास करण्याकरिता आम्हाला दहा मिनिटाचा वेळ लागला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
महादेव, महादेव.
Good morning Good morning.
चोवीस तास. चोवीस तास.
बामणोली चौक आणि कोयना शिवसागर जलाशयाचा बामणोलीचा किनारा या दोन्हीमध्ये हा सरपंचाचा वाडा आहे. इथे आम्ही आमच्या बॅगा ठेवून आम्ही शिवसागर जलाशयात त्रिवेणी संगमावर स्नानासाठी गेलो. बामणोली येथे कोयना, कांदाटी, सोळशी या तिन्ही नद्यांचा त्रिवेणी संगम झालेला आहे.
हर महादेव.
हर हर गंगे. पाणी हे आहे हो, थंड आहे का?
छत्रपती शिवाजी महाराज की. कंटाळा लगेच, थकला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
निसर्गाचं हे विहंगम दृश्य पाहताना असं मनाला वाटत होतं की आपण काश्मीरमध्येच आहोत. अशा या निसर्गरम्य त्रिवेणी संगमावर पोहण्याचा मनसोक्त आनंद घेऊन स्नान संध्या करून शिवरात्रीच्या सुप्रभातीला सहस्त्रावधी सूर्यकिरणातून शंभो शिवशंकराचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुन्हा सरपंच वाड्यावर जाऊन फराळ करून बामणोलीच्या किनाऱ्यावर वासोट्याकडे जाणारी लॉन्च पकडण्यासाठी निघालो. सोबत बेळगावहून आलेली मुलं होती. ती दरवर्षी महाशिवरात्रीला नागेश्वरकरिता बेळगावहून येतात.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय. महादेव, महादेव.
बोला बोला बोला, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आवाज नाही, नाश्ता नाही केला, खिचडी खाल्ली का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. Good morning, good morning. Har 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 Har.
बामनोलीहून वासोट्याला जाण्याकरिता व येण्याकरिता महाशिवरात्रीनिमित्त लॉन्चचे सवलतीमध्ये दोन्ही एकत्र तिकीट प्रत्येकी रुपये अडीचशे होते. ही सवलत फक्त महाशिवरात्रीपुरतीच असते. इतर दिवशी बामनोली ते वासोटा व वासोटा ते बामनोली या एका फेरीकरता सहा ते सात हजार रुपये घेतात.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हा, आता आम्ही वासोटे किल्ल्याला चाललेलो आहे, नागेश्वर देवस्थानला. त्या ठिकाणी आज महाशिवरात्री निमित्त कार्यक्रम मोठा असतो, अगदी यात्राच असते ना. आज महाशिवरात्री निमित्त नागेश्वरीच्या तिथे यात्रा असते, तर ते आपण तिथं जाऊन पाहूया आणि ते पण तुम्हाला नंतर आम्ही दाखवू. धन्यवाद. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
स्वयंभू नागेश्वर मंदिरला तुम्ही जर मुंबईहून येणार असाल तर मुंबई ते सातारा दोनशे ऐंशी किलोमीटर अंतर आहे. साधारणपणे सहा सात तासांचा प्रवासाचा वेळ आहे. तिकीट एस टीचे रातराणी साधी बस पाचशे ऐंशी रुपये, नीम आराम सातशे नव्वद रुपये, शिवशाही आठशे पासष्ट रुपये इतके आहे. सातारा ते बामनोली चाळीस किलोमीटर आहे. बामनोलीकरता साताऱ्याहून पहिली बस पहाटे साडेपाच वाजता आहे. त्यानंतर दुसरी एस टी बस सकाळी नऊ वाजता आहे. बामनोलीहून संध्याकाळी सातारला येण्याकरिता साडेपाच वाजता शेवटची एस टी बस आहे. त्यानंतर एस टी बस नाही.
अशा वेळी तिथे आलेल्या पर्यटकांच्या गाड्यांना तुम्ही रिक्वेस्ट करून तिथून सातारला येऊ शकता. ते शक्य नाही झाले तर तेथील हॉटेलमध्ये राहण्याची सोय आहे. तेथे बाराशे रुपयेमध्ये दोन वेळचे जेवण, नाश्ता मिळतो. बामणोलीहून सकाळी सहा ते साडेसहाला सातारला जाण्याकरिता पहिली एस टी बस आहे. समोर दिसतो आहे तो वासोटा किल्ला आणि त्याच्या बाजूला नागेश्वर सुळका. बामणोलीपासून या शिवसागर जलाशयातून वासोटा किल्ल्यापर्यंत आपण लॉन्चनी पोहोचण्याकरता आपणास दीड ते दोन तासाचा वेळ लागतो. बामणोली ते कोयनानगरचं धरण हे शिवसागर जलाशयातील अंतर साठ किलोमीटरचं आहे. प्रसन्न असा हा सर्व देखावा पाहत आपण मौज मस्ती करत आपण किनाऱ्यावर उतरतो आणि इथून पुढे वासोटा किल्ल्याचा प्रवास सुरू होतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. Good morning Good morning Good morning.
चोवीस तास. चोवीस तास. चोवीस तास.
फुलपाखरं केवढे मोठे आहेत, पाखरं पाखरं एवढी फुलपाखरं आहेत. हर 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 महादेव, हर हर महादेव. Good morning good morning.
नदीपात्राच्या पाण्याच्या काठावरील जमिनीच्या पाऊल वाटेवरून आम्ही वासोट्या किल्ल्याच्या सह्याद्री व्याघ्र राखीव प्रकल्पाच्या कमानीपर्यंत पोहोचलो. ही चेकपोस्टची जागा आहे, पण आज महाशिवरात्रीनिमित्त चेकिंग झालं नव्हतं. जंगलचा रस्ता सुरू झालेला आहे. आजूबाजूला वन्य प्राण्यांची, पक्ष्यांची चित्रे लावलेली आहेत, त्याची माहिती लावलेली आहे. किनाऱ्यापासून पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर इथे एक पुरातन मारुतीचं मंदिर आहे. इथे पूर्वी हिंदोली या नावाचं गाव होतं, त्याचं आता पुनर्वसन खोपोली इथे झालं आहे. या हनुमान मंदिराच्या डाव्या पडलेल्या भिंतीच्या बाजूनेच वासोट्या किल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता आहे. हा मार्ग वासोटा किल्ल्यावर जाण्यासाठी प्रत्येक बुधवारी बंद असतो.
हर हर महादेव.
वासोटा किल्ल्यावरील या जंगलातील मार्गाने आपणास नागेश्वर सुळक्याकडे जाता येते. आज बुधवार असल्यामुळे पर्यायी रस्ता बाजूचा जो ओढा आटलेला दिसतोय त्यातून मार्गक्रमण आम्ही सुरू केला.
या ओढ्यातील दगडधोंड्यांशी हितगुज करत, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत फुलपाखरांच्या सोबत दगडधोंड्यातून प्रवास सुरू केला. या दगडधोंड्यातून चालताना कुठेही पाऊल वाट नाही, सांभाळून चालावं लागतं. इकडून तुम्हाला कधी जाण्याचा योग आला तर ट्रॅकिंगचे पायात बूट चांगले पाहिजेत. या ओढ्याच्या पात्रातून नागेश्वर सुळक्यापर्यंत पोहोचण्यासाठी जवळपास दोन अडीच तासाचा आपणास वेळ लागतो. खूप थकायला होतं. यावेळी आपणासोबत पाण्याच्या बाटल्या स्वतः आपण आणल्या पाहिजेत. खाण्यासाठी काही पदार्थ पाहिजेत. लिंबू पाणी वगैरे आपण जवळ ठेवलं पाहिजे.
हर हर महादेव, हर हर महादेव. गुड मॉर्निंग चोवीस तास.
फुलपाखरं बघ किती फुलपाखरं. एक असं व्हिडिओ कर फुलपाखर सोबत.
हे पण कर थांबा रे.
कुठला चॅनल आहे?
Good morning Good morning Good morning
चोवीस तास. चोवीस तास. चोवीस तास.
वरच्या कड्यावरची लोक हर हर विश्रांतीवाले हर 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 महादेव. जरा खाली उठावलं असतं काय झालं असतं? जरा खाली उठावलं असतं काय झालं असतं? जरा खाली उठावलं असतं काय झालं असतं?
येथील जंगलात वाघ, अस्वल, गवा, माकड इत्यादी हिंस्र प्राणी आढळतात.
हर हर
त्यामुळे येथील जंगलातून प्रवास करताना एकट्याने कधी करू नका. या जंगलात आढळणाऱ्या वनस्पती प्रामुख्याने अंजली, आंबा, शिकेकाई, तोरण, जांभूळ, हिरडा, आवळा, कडुनिंब इत्यादी.
हर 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 हर
श्री नागेश्वर देवस्थान हे चोरवणे गावाजवळ येते. चोरवणे गावापासून नागेश्वरचं अंतर साडेसात ते आठ किलोमीटर आहे.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करायला विसरू नका आणि बाजूची बेल ही वाजवायला
जय. चोवीस तास. चोवीस तास. विसरू नका.
नागेश्वर सुळकेच्या पायथ्याला एक विहीर आहे. या विहिरीतील पाणी फ्रीजसारखं अगदी थंडगार आहे आणि ते पिण्यास योग्य आहे.
श्री नागेश्वर देवस्थान चोरवणे गावाजवळ, तालुका खेड, जिल्हा चिपळूण येथे आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगात वासोटा किल्ल्याच्या बाजूला आहे. वासोटा किल्ला सातारा जिल्ह्यात येतो आणि नागेश्वर मंदिर चिपळूण जिल्ह्यात येतं. चिपळूणपासून अडोतीस किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून हे आठशे बत्तीस मीटर उंचीवर आहे. चोरवणे गाव ते नागेश्वर साडेआठ किलोमीटरचं अंतर आहे. या खडतर प्रवासाची समाप्ती महादेवाच्या प्रसादानेच झाली.
हर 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 हर
नागेश्वर सुळक्याच्या आपण जवळ आल्यानंतर वासोटा किल्ला आणि नागेश्वर सुळका यांच्यामधील सह्याद्रीच्या रांगांचं विहंगम दृश्य पाहून आपण स्तिमित होतो.
हर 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 हर.
नागेश्वराच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीला जसे लांबून लांबून लोक येतात, तसेच श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी लोकांची येथे रीघ लागते. बारा महिने या स्वयंभू शिवलिंगावर छतातून पाणी टिपकत असतं.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर
सह्याद्रीचे हे उत्तुंग गडकोट, सह्याद्रीच्या ह्या उत्तुंग आकाशाला गवसणी घालणाऱ्या रांगा, सह्याद्रीच्या वृक्षवल्लींनी फुललेला हा निसर्ग, सह्याद्रीतील पशुपक्ष्यांची ही गाज मनात साठवत नागेश्वराला मी अभिवादन करून परतीचा प्रवास सुरू केला.
हर हर हर. Good morning, good morning. धन्यवाद. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. साहिल शेवट बोल. जय.
तिन्ही सांजेला दूर किनाऱ्यावर पाणी पिण्यासाठी गवा आलेला होता. बामणोली सातारा असा परतीचा प्रवास करत मी दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या मूळ गावी विसापूरला पोहोचलो.
आपण जर पशुपक्ष्यांना प्रेम दिलं तर ते आपणास मित्रासारखे अगदी कडकडून भेटतात. खूप दिवसांनी गावी आल्यामुळे आमचा हा घरचा गावचा जॉकी सतत गळा भेट घेत होता.
आता आलो ना, आलोय ना आता.
ती भेट सोडायला तयारच नव्हता.
हा, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं, बस झालं.
Good morning चोवीस तास.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायलाही विसरू नका.
Good morning चोवीस तास.